नमस्कार मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपला पी एफचा बॅलन्स हा कसा चेक करायचा. याच्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत अशी आहे की आपण बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला आहे ना e passbook e passbook E P F O या वेबसाईटवर जायचं. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसते. पहिल्या वेबसाईटवर टिक करायचं. त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीचा तुम्हाला इंटरफेस हा आलेला असतो. असा इंटरफेस आल्यानंतर इथे एकदा बघून घ्या टर्म कंडिशन यांची काय असते. जर तुम्ही तुमच्या पी एफचा पासवर्ड वगैरे जर चेंज केलेला असेल तर ते इथे तुमचं लॉग इन होणार नाही. तर तुम्हाला पासवर्ड चेंज झाल्यानंतर सहा तासानंतर तुम्हाला त्याचं चेक करून बघायचं, कारण की चा सहा तास झाल्यानंतर तुम्ही पासवर्ड चेक करू शकता. तर चला सगळ्यात पहिले आपण इथं यू एन नंबर टाकून घेऊ. यू एन नंबर हा टाकून घ्यायचा. यू एन नंबर टाकून झाल्यानंतर तुम्ही जो सेट केलेला पासवर्ड असतो तो पासवर्ड तुम्ही इथे टाकून घ्यायचा. पासवर्ड टाकून झाल्यानंतर तुम्ही कॅप्चा हा जसा तसा खाली टाकून घ्यायचा. कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्ही इथं साइन इन या बटनावर टिक करायची. साइन इन या बटनावर टिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी आलेला असतो, जो रजिस्टर्ड केलेला असतो तुम्ही पी एफला, तो नंबर ओ टी पी आपल्याला आलेला आहे. तो ओ टी पी आपण इथे टाकून घेतला. ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा हा तुमचा पी एफचा पासबुक दिसतं. पी एफमध्ये तुमचा किती बॅलन्स जमा झाला आहे आणि कधीपासून कधीपर्यंत तुमचा पी एफ जमा झालेला सगळं दिसतो. त्याच्यानंतर इथं तुम्ही पासबुकमध्ये जायचं. पासबुकमध्ये गेल्यानंतर इथं खाली बघा, तुम्ही ज्या जेवढ्या कंपन्यांचं काम केलंय तेवढ्या कंपन्यांची लिस्ट इथे दिसते. तर इथं बघा आम्ही दोन कंपन्यात काम केलंय, तर इथं आपल्या दोन कंपन्या दिसतात. आपण सगळ्यात पहिले खालच्या कंपनीचं बघूया. इथे बघा अशा पद्धतीने तुम्हाला बॅलन्स दिसतो. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला एम्प्लॉईची अमाऊंट दिसती, त्याच्यानंतर इथं एम्प्लॉयरचा शेअर दिसतो, त्याच्यानंतर इथं पेन्शनचा शेअर दिसतो. असे तीन प्रकारचे कंट्रीब्युशन असतात आपलेवाले. तर अशा पद्धतीचं आपण बघू शकतो. पेन्शन ही सहा महिन्यांची पेन्शनच आपल्याला काढता येते, सहा महिन्याच्या कमी पेन्शन आपण काढू शकत नाही. अशा पद्धतीने आपण हा पी एफचा बॅलन्स हा चेक करू शकतो. जर तुम्हाला पी एफचा बॅलन्स वगैरे चेक काढायचा असेल तर त्याची पण आपण एक व्हिडिओ बनवलेली आहे, ती व्हिडिओ तुम्ही आपल्या YouTube चॅनलला जाऊन बघू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.